श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. केंद्र सरकारनं संसदेत सादर केलेलं वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर करण्यात आल्यानंतर काल राष्ट्रपतींनीही त्यावर स्वाक्षरी केल्यानं या विधेयकाचं रूपांतर कायद्यात झालं आहे. हे वक्फ बोर्ड नक्की काय आहे, वक्फ सुधारणा विधेयक वा सुधारित कायद्यात करण्यात आलेल्या नवीन तरतुदी आणि त्यामुळे पुढील काळात काय बदल होणार आहेत याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल स्वाक्षरी केली. त्यामुळे आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं आहे. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत दीर्घकाळ सुरू असलेल्या चर्चेनंतर राज्यसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर करण्यात आलं. या अगोदर बुधवारी हे विधेयक लोकसभेतही तब्बल बारा तासांच्या चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं. श्रोतेहो, वक्फचं नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेवीस साली लागू झाला. या अगोदरचा वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव रद्द करून वक्फ सुधारित अधिनियम दोन हजार पंचवीस लागू करण्यामागची कारणं काय आहेत, या अगोदरच्या कायद्यात आतापर्यंत सुधारणा करण्यात आल्या आहेत का, वक्फ बोर्डाचा इतिहास काय आहे, अशा अनेक मुद्द्यांविषयी ज्येष्ठ कायदे अभ्यासक ॲडव्होकेट नयना परदेशी यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
जेव्हा आपण वक्फ म्हणतो त्याचा अर्थ आहे कोणत्याही व्यक्तीने व संस्थेने इस्लामिक कायद्याखाली धार्मिक वा धर्मादाय कारणासाठी दिलेली संपत्ती. यामध्ये त्या संपत्तीची मालकी त्या व्यक्तीकडून काढून घेऊन अल्लाच्या नावे करण्यात येते आणि एकदा अशी वक्फ केलेली संपत्ती कायमस्वरूपी अल्लाच्या मालकीची होते, त्याची मालकी रद्द करता येत नाही, म्हणजेच ती इरिव्होकेबल आहे. भारतातील वक्फ रद्द करण्यासाठी चक्क एकोणीसाव्या शतकात झालेली केस थेट लंडनच्या प्रिव्ही काउन्सिल पर्यंत गेली होती. अर्थातच ब्रिटिशांनी हा निर्णय मान्य केला नाही. ही सुरुवात होती आपल्या वक्फच्या इतिहासाची. स्वातंत्र्यानंतर वक्फ संपत्तीबाबतचा पहिला कायदा एकोणीसशे चोपन्न साली आला आणि एकोणीसशे छप्पन्न साली आलेल्या नवीन सुधारित कायद्यामध्ये केंद्रीय वक्फ काउन्सिल वक्फ संपत्तीची देखरेख करणं आणि राज्य वक्फ बोर्डावर लक्ष ठेवण्यासाठी नियुक्त केलं गेलं. सध्याचं जे सुधारणा विधेयक आलेलं आहे हे वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ज्या सुधारणा मुस्लिमांसाठी अधिक फायदेशीर करणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या त्याच्या अनुषंगाने आलेल्या आहे. हा वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव जो आहे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी करताना अनेक बाबी विचारातच घेतल्या गेल्या नाहीत. त्यामध्ये हा कायदा इतर कोणत्याही कायद्यांपेक्षा वरिष्ठ म्हणजे सुपरसीड करणारा ठरवण्यात आला. या कायद्यानुसार म्हणजे एकोणीसशेचा जो वक्फ कायदा आहे त्यानुसार देशातील वक्फ बोर्डाच्या कामकाजावर देखरेख करणं, वक्फ संपत्तीचं प्रशासन करणं, मुतावल्लीचे कार्य निश्चित करणं, वक्फ बोर्डाला देण्यात आलेले अनेक अधिकार या सगळ्यांबाबत तरतुदी करण्यात आल्या. हा जो कायदा आहे याच्यामध्ये वक्फ बोर्डाला अनेक अधिकार देण्यात आले, ज्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयाचे अधिकार आणि त्यांची कार्य सुद्धा या वक्फ बोर्डाला देण्यात आली. ही जी वक्फची संपत्ती आहे ती जेव्हा आपण म्हणजे ते कोणतेही देतात ते देताना तीन प्रकार केले जातात. त्यामुळे एक तर ती वक्फ संपत्ती म्हणून जाहीर करणं किंवा खूप कालावधीसाठी त्याचा वापर करत असेल तर ती वक्फ संपत्ती ठरवणं आणि तिसरं म्हणजे देणगीने देणं. आता ह्या सगळ्या बाबतीमध्ये हे सगळे अधिकार वक्फ बोर्डाला देणारा एक वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव करण्यात आला. ह्या कायद्यामध्ये अतिशय आक्षेप घेणारी बाब राहिली, त्याच्यामध्ये जरी संपत्ती गैरमुस्लिमांच्याकडून घेतली गेलेली असेल किंवा त्यांच्या वापरामधली असेल तरी ह्या बोर्डामध्ये कोणालाही गैरमुस्लिमांना प्रतिनिधित्वच नव्हतं किंवा त्यांना काहीही आपली बाजू मांडण्यासाठी पारदर्शकता नव्हती. दिवाणी न्यायालयाचे अधिकार वक्फ बोर्डाला दिलेले होते इतकंच नव्हे तर त्यांचा निर्णय अंतिम ठरवण्यात आला होता. म्हणजे जर त्यांचा निर्णय अमान्य झाला तर कोणत्याही न्यायालयात जाण्याची कोणतीही तरतूद ह्या कायद्यानुसार ठरली नव्हती आणि म्हणूनच ह्या कायद्याला अनेक वेळा आक्षेप घेतले गेले. कारण ह्या कायद्यातील मेन जे मुख्य तरतुदींबाबत वाद झाले त्यातले म्हणजे एक म्हणजे एकदा दिल्यानंतर मालकी हक्क रद्द न करता येणं. एकदा संपत्ती वक्फ म्हणून जाहीर केली की त्याची पुन्हा मालकी परत घेता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वक्फ संपत्तीवरती झालेले अतिक्रमण आणि शिवाय त्याचं होणारं बोर्डाकडनं किंवा इतर लोकांकडनं होणारं गैरव्यवस्थापन. तिसरी महत्वाची बाब म्हणजे जो सर्व्हे केला जातो तो सर्व्हे करण्यामध्ये या वक्फ बोर्डाकडनं जाणून बुजून केला जाणारा विलंब आणि त्याच्यामध्ये कोणतीही न्यायिक देखरेख नसणं, या अनेक आक्षेपांमुळे आणि त्यांना त्यांनी दिलेला निर्णय हा अंतिम ठरवण्यात आल्यामुळे इतर लोकांसाठी न्यायाचे दरवाजे बंद होत होते आणि म्हणून ह्या कायद्याला आक्षेप राहिले. गुजरात, उत्तराखंड अशा अनेक राज्यांमध्ये दोन हजार चौदा पासून आवश्यक असतानाही वक्फ संपत्तीचं सर्वेक्षणच झालेलं नाही. वक्फ कायद्याच्या कलम चाळीस नुसार कोणतीही संपत्ती वक्फ मालमत्ता ठरवण्याचा अधिकार बोर्डाकडे होता आणि त्याच्यामुळे त्याचा बऱ्याच वेळा दुरुपयोगही केला गेला. कारण ह्या बाबतीमध्ये कोणतेही पुरावे न ठरवता वक्फ बोर्ड सदर ही मालमत्ता वक्फ मालमत्ता असल्याचं जाहीर करत होती. याच्यामध्ये संवैधानिक वैधता पडताळण्याची गरज सुद्धा लक्षात घेतलेली नव्हती आणि म्हणून या कायद्यामध्ये प्रस्तावित सुधारणा विधेयक आणण्यात आलंय. मजेशीर गोष्ट म्हणजे अनेक मालमत्ता आपल्या कल्पनेतही नसतील अशा अनेक मालमत्ता ह्या वक्फ मालमत्ता आहेत. त्याच्यामध्ये तामिळनाडूमधली संपूर्ण गावच्या गाव वक्फ मालमत्ता झाले ते असू शकत नाही आणि ह्याच्यासाठी कोणतेही पुरावे देणं बंधनकारक नसल्यामुळे वक्फ बोर्डाने त्या मालमत्ता या वक्फ मालमत्ता जाहीर केलेल्या आहेत. बंगळुरू येथलं ईदगाह मैदान जिथे नेहमी नमाज पडला जातो ईदच्या दिवशी ते देखील वक्फ बाय यूज म्हणून वक्फ मालमत्ता जाहीर झाली. सुरत महापालिकेची इमारत ही सुद्धा वक्फ मालमत्ता आहे, कारण अनेक वर्ष ब्रिटिशांच्याही आधी केव्हा तरी ती मुस्लिम कायद्याखाली कोणत्या तरी सणांसाठी वगैरे ती मालमत्ता वापरली गेली. हिंदूंचं समजलं जाणाऱ्या द्वारका बेट समूहामधली दोन बेटांवरती देखील वक्फ बोर्डाने आपला अधिकार सांगितलाय. गुजरातमधील एक संपूर्ण शिवशक्ती सोसायटी आहे, ही सुद्धा वक्फ मालमत्ता जाहीर करण्यात आलेली आहे. अलाहाबाद हायकोर्टाची जमीन, लखनौ रेल्वे स्टेशन अशा अनेक मालमत्ता या परस्पर वक्फ मालमत्ता जाहीर केलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये ती मालमत्ता तशी जाहीर करताना त्या संदर्भात कोणतेही पुरावे विचारात घेतलेले नाही. त्याच्यामधूनच आपल्या लक्षात येतं की ह्या मालमत्तांचं कसं गैरव्यवस्थापन होत होतं आणि कसे त्याच्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत होते. आणि म्हणूनच आता जो जी सुधारणा विधेयक आलेलं आहे ज्याचं नाव Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development Act nineteen ninety five असं जे आहे, हे केवळ आणि केवळ त्याची पारदर्शकता वाढवणं, त्याच्यामध्ये कार्यतत्परता आणणं आणि त्याचं संपूर्ण व्यवस्थापन सुधारणं या अनुषंगानेच आणण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच वक्फ कायद्यामधल्या एकोणीशे पंच्याण्णवच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ज्या आक्षेपार्ह किंवा ज्या अन्यायिक म्हणू शकतो अशा टाईपच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्या बाबतीत विचार होणं गरजेचं होतं आणि तो विचार पूर्णपणे या नवीन सुधारणा विधेयकात करण्यात आलेला आहे.
श्रोतेहो, वक्फ बोर्ड आणि त्यासंबंधित कायदा याची पार्श्वभूमी आणि इतिहास आपण नुकताच ऐकलात. गेल्या काही वर्षांपासून चर्चेत असलेल्या वक्फ सुधारणा विधेयकात करण्यात आलेल्या तरतुदी, या विधेयकाचा उद्देश आणि या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर होणारे आगामी बदल याविषयी ज्येष्ठ कायदे अभ्यासक आणि MAHARASHTRA आणि गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी अधिक माहिती देताना सांगितलं.
लोकसभेमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार चोवीस आणि मुसलमान वक्फ निरसन बिल दोन हजार चोवीस अशी दोन विधेयकं लोकसभेत मांडण्यात आली. आता ही विधेयकं कशासाठी मांडलेली होती, तर वक्फ बोर्डाच्या कामात सुसूत्रता आणणे व वक्फच्या जमिनी संपत्ती यांचे वापरावर नियंत्रण असणे, नियोजन करणे, त्याचा वापर चांगल्या कामासाठी होणे यासाठी ही दोन्ही विधेयकं आणली गेलीत. वक्फ अमेंडमेंट बिलमध्ये एकूण चौवेचाळीस विभाग सेक्शन्स आहेत. त्यापैकी जवळजवळ एकोणावीस विभागात दुरुस्त्या करण्याची शिफारस कमिटीने केली होती. आता हे जे कमिटीने जे दुरुस्त्या सुचवल्या आहेत त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभाने ज्या मंजूर केलेल्या आहेत त्या दुरुस्त्या काय आहेत याच्या पुढे बघू आपण. पहिली दुरुस्ती तर कायद्यातल्या नावात त्यांनी दुरुस्ती केली, म्हणजे मुसलमान वक्फ ऍक्ट हा जो ऍक्ट होता तो तर रद्द झाला, परंतु वक्फ अमेंडमेंट ऍक्ट असं नाव त्या नवीन कायद्याला देण्यात आलं. दुसरी त्याच्यातली दुरुस्ती अशी होती की कोणालाही केवळ घोषणा करून किंवा दान देऊन कुठलीही संपत्ती वक्फ संपत्ती म्हणून घोषित करता येणार नाही. अशी दान देणारा व्यक्ती किमान पाच वर्ष त्यांनी मुसलमान धर्म स्वीकारलेला असावा आणि जी काही जमीन संपत्ती दान द्यायची आहे ती त्या माणसाच्या मालकीची असावी, असा एक नियम त्याच्यामध्ये आहे. अशी दान दिलेल्या संपत्तीमधील जर महिलांना काही हक्क असेल तर तो महिलांचा हक्क अबाधित ठेवण्यात आलेला आहे. कोणतीही सरकारी संपत्ती वक्फ बोर्डाची असल्याचे जाहीर करता येणार नाही, ही एक दोन नवीन दुरुस्ती त्याच्यामध्ये केली. संपत्तीबाबत वाद निर्माण झाले तर ते वाद जिल्हाधिकाऱ्यांकडे, पूर्वीच्या कायद्यामध्ये वक्फ बोर्डाकडे ते वाद निवारणासाठी जात होते, आता हे सगळे वाद आता जिल्हाधिकाऱ्यांपुढे मांडले जातील आणि जिल्हाधिकाऱ्यांची वतीने त्याची चौकशी कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे होणार. आता हे वक्फ बोर्डातल्या दुरुस्त्यांमध्ये, जे नवीन कायद्यातल्या दुरुस्त्यांमध्ये वक्फ बोर्डाची काय रचना असेल तर ती वक्फ बोर्डात दोन सदस्य गैर मुसलमान असतील, तसेच त्यामध्ये दोन महिला मुस्लिम सदस्य पण असतील, कमीत कमी एक सदस्य शिया, सुन्नी व मुसलमान समाजातील बॅकवर्ड क्लासमधील प्रत्येकी एक असे सदस्य त्या बोर्डात असतील. बोहरा आगाखानी समाजातील एक एक सदस्य त्या बोर्डात असेल. त्या बोर्डाचे अध्यक्ष एक जिल्हा न्यायाधीश एकतर वर्किंग किंवा रिटायर्ड असतील आणि त्याचप्रमाणे त्या त्या राज्य सरकारचा जे सचिव पदाचे अधिकारी असतील त्या लेवलचे, त्यांच्या एक सदस्य तो राज्य सरकार नियुक्त करेल. आता वक्फ ट्रायब्युनलने जे निर्णय घेतलेले आहेत तर त्या निर्णयाच्या विरुद्ध नव्वद दिवसाच्या आत त्यावर अपील उच्च न्यायालयात करता येईल, जे पूर्वी अजिबातच त्याची तरतूद नव्हती, तर आता अपिलाची तरतूद पण आली आहे. त्याचप्रमाणे वक्फ बोर्डाच्या मालमत्तेचे ऑडिट सरकारी ऑडिटर्स द्वारा केले जाईल. इतकेच नव्हे तर शिया, सुन्नी, बोहरा, आगाखानी समाजातील त्या त्या व्यक्तींना वक्फ बोर्डा व्यतिरिक्त, कारण त्यांचे सदस्य तर त्या वक्फ बोर्डात असणारच आहेत, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक गटाचा, शिया असेल सुन्नी असेल, तर त्या प्रत्येक गटाचा वेगळा बोर्ड करण्याचे अधिकार सुद्धा त्या लोकांना दिले. आता याचा फायदा काय होणार आहे? सगळीकडे ओरड इतकी चाललेली होती की त्याच्यामध्ये खूप नुकसान होणार आहे, मुस्लिम समाजावरती अन्याय होणार आहे, तर खरंच तशी वस्तुस्थिती आहे का हे पण आपण बघू. आता प्रत्यक्षात बघितलं झालं तर खरं तर हा मुसलमान समाजालाच आणि त्यामधील वेगवेगळ्या घटकांनाच याचा खूप मोठा फायदा मिळणार आहे. मुसलमान समाजातील स्त्रियांवर होणारा जो अन्याय होता तो बंद झालेला आहे किंवा होणार आहे. त्याचप्रमाणे वक्फ प्रॉपर्टीच्या उत्पन्नातून, आता वक्फ बोर्डाने घेतलेले जे निर्णय आहेत वक्फ प्रॉपर्टीच्या संदर्भातले, तर त्या वक्फ प्रॉपर्टीच्या उत्पन्नातून काही वाटा समाजातील परित्यक्त्या म्हणजे मुस्लिम समाजातील परित्यक्त्या किंवा घटस्फोटित महिलांसाठी किंवा गरजू महिला मुलं मुलींसाठी वापरावा अशी एक तरतूद त्याच्यामध्ये आहे आणि ती अतिशय उपयुक्त तरतूद आहे. त्याचप्रमाणे बळजबरीने निरपराध लोकांची संपत्ती वक्फ संपत्ती म्हणून जाहीर करता येणार नाही. त्याचप्रमाणे न्यायातील येणारे अनेक खटले म्हणजे जे वाद निर्माण होतील तर ते असे वाद खटले ते अतिशय कमी होऊन जातील आणि जे वाद अनेक वर्ष पेंडिंग आहे तसं ते होणार नाही. त्याचप्रमाणे वक्फ बोर्डाच्या संपत्तीचे खर्चाचे ऑडिट होईल, त्याचा हिशोबही सादर करावा लागेल. या अगदी काही छोट्या दुरुस्त्या, काही अगदी त्रोटक दुरुस्त्या मी आता सांगितल्या, परंतु ज्या पद्धतीने या संदर्भामधले निगेटिव्ह नॅरेटिव्ह समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न झाला होता. तर ते तसं नाही आहे, कारण ज्यांनी ज्यांनी लोकसभेत होणारी चर्चा ऐकली असेल किंवा राज्यसभेत झालेली चर्चा ऐकली असेल तर केंद्र शासनाचे अतिशय चांगला विचार या दुरुस्त्यांमध्ये आहेत असं दिसून आलं. आणि पूर्वीचा जो कायदा होता मुसलमान वक्फ ऍक्ट, तर याच्यामध्ये ज्या तरतुदी होत्या, जाचक तरतुदी होत्या, बेकायदेशीर तरतुदी होत्या आणि खूपच संदिग्ध होतं ते सगळं कायदा, तो आता रद्द झालेला आहे. त्यामुळे समाजासाठी एक खूप चांगला निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे असं मला वाटतं.
श्रोतेहो, वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संसदेत मंजूर झाल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमाद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की वक्फ सुधारणा विधेयक आणि मुस्लिम वक्फ रद्द विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये मंजूर होणं हा देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे. हे सामाजिक आर्थिक न्याय, पारदर्शकता आणि सर्वसमावेशक वाढीसाठी आमची सामूहिक वचनबद्धता अधोरेखित करतं. हे विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल जे दीर्घकाळ दुर्लक्षित आहेत, ज्यांचा आवाज ऐकू येत नव्हता आणि जे संधीपासून वंचित राहिले आहेत. एकूणच केंद्र सरकारच्या पुढाकारानं आलेला नवीन वक्फ सुधारित कायदा हा समाजातल्या दुर्लक्षित आणि वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यास फायदेशीर ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.